नमस्कार मित्रांनो, बँक बॅलन्स तर आपल्या सर्वांना परिचितच आहे, परंतु सर्व दुसरासुद्धा महत्त्वाचा एक बॅलन्स आहे की ते आपण नेहमी विसरतो, ते म्हणजे आपल्या सत्कर्माचं. जसं आपण पैसा कमावणं काही वाईट गोष्ट नाही आहे, पण या पैसा कमावण्या स्पर्धेमध्ये आपल्याकडून कोणाचं वाईट तर होत नाही ना, किंवा आपण कोणाला बोलून कोणाचं मन तर दुखत नाही ना, किंवा आपण कोणाला ईर्ष्या तर करत नाही ना. देवाने आपल्याला आज ज्या परिस्थितीमध्ये ठेवले त्या परिस्थितीमध्ये आपण चांगले स्वतःला म्हणून आपल्याकडून जर नशील चांगलं होत कोणाचं तर वाईटसुद्धा करू नका. कारण की जे बँक बॅलन्स तुमचं जे तुम्ही करता आयुष्यभर चेक करता डेलीच्या डेली की आपलं आज सेविंग किती आहे, शेअर मार्केट असो, FD असो की सेविंग असो, करंट अकाउंट असो की तुमची CC असो, ते ते सर्वात महत्त्वाचं जे बॅलन्स आहे हे म्हणजे सत्कर्माचं बॅलन्स. आणि हे मित्रांनो बॅलन्स जर तुमचं मायनसमध्ये जर गेलं तर ज्या भविष्यात घटना घडतात अचानक एखाद्या दिवशी, त्या कोणाबद्दल घडू शकतात की एखाद्या दिवसावर मोठा अपघात होतो, आपण विचार करतो अरे साला हे खूप वाईट झालं, तर हे त्याचा जे बँक बॅलन्स मायनस होऊन तो डिफॉल्टमध्ये जातो सत्कर्माच्या बॅलन्समध्ये आणि त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात. आणि हे कसं आहे, ईश्वराने हे पूर्ण वर नोंद आहे या गोष्टीच्या, त्याच्यामुळे आपण आज जीवन जगताना कोणाबद्दलच वाईट ईर्ष्या किंवा कोणाचं वाईट होईल आणि आपल्यापासून कोणता प्राणी कोणता व्यक्ती दुखवील याची संपूर्णतः काळजी घ्या आणि आपले सत्कर्माचे जे बॅलन्स आहे रोज चेक करा आणि ते वाढवा. धन्यवाद.